मवेशी आश्रमशाळेतील सहा विद्यार्थी कावीळग्रस्त, राजूर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. मवेशी येथील शासकीय आश्रमशाळा मराठी माध्यम येथील सहा विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाल्याचे समजताच संबंधित विद्यार्थ्यांवर तातडीने राजूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच जिल्हा बँकेचे संचालक व युवा नेते अमित अशोकराव भांगरे यांनी रुग्णालयाला भेट देऊन उपचार घेत असलेल्या विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांनी उपस्थित डॉक्टर, पालक व विद्यार्थ्यांशी संवाद साधून उपचार पद्धती, आरोग्य स्थिती आणि आवश्यक सोयी याबाबत सविस्तर माहिती घेतली. यावेळी भांगरे यांनी प्रशासनास सूचित केलं की योग्य ती खबरदारी घेऊन पुढील काळात अशा प्रकारच्या आजारांचा फैलाव होऊ नये यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. तसेच आश्रमशाळेतील सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करून आवश्यक औषधोपचार व स्वच्छतेसाठी विशेष पावले उचलावीत, असंही त्यांनी नमूद केलं. सध्या सर्व सहा विद्यार्थ्यांवर रुग्णालयात योग्य उपचार सुरू असून त्यांच्या आरोग्यात सुधारणा होत असल्याचे वैद्यकीय सूत्रांकडून समजते. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, राजूर.